कागलच्या श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचा अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. यानिमित्त कारखाना कार्यालयाच्या प्रांगणातील राजर्षी शाहू महाराज आणि कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कागलच्या श्री छत्रपती शाहू साखर कारखान्याचा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा झाला. कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या पुतळ्यालाही त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कारखान्याचे संचालक वीरकुमार पाटील, रेखा पाटील, सुजाता तोरसकर, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांच्यासह शाहू ग्रुपमधील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, शेतकरी आणि कारखान्याचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी रमेश माळी यांची कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी निवड करण्यात आली. कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनीदेवी घाटगे यांच्या हस्ते माळी यांचा सत्कार करण्यात आला.